आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर गुन्हे अन्वेषण अर्थात सीआयडी कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे सीआयडी प्रमुख प्रशांत बुर्डे यांच्या हस्ते करण्यात आले. गेले अनेक वर्षे कोल्हापुरात स्वतंत्र कार्यालय नव्हते. पोलीस अधीक्षक मनीषा दुबुले यांनी पुढाकार घेऊन या कार्यालयाचे थाटात उद्घाटन केले. कोल्हापूर सीआयडी विभागाने अतिशय चांगले काम केल्याचे गौरवोद्गार यावेळी प्रशांत बुर्डे यांनी काढले. या कार्यक्रमास विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, म्हाडाचे कार्यकारी संचालक अशोक पाटील, ज्येष्ठ इतिहास संशोधक जयसिंगराव पवार, अजित भीमराव दुबुले, योगेश शिंदे यांच्यासह ॲडव्होकेट महाडेश्वर, जीएसटी उपायुक्त वैशाली इंगवले, हेमंत जाधव, सुनीता नेर्लेकर, योगेश शिंदे, सरिता देमण्णा, धर्मादाय अधीक्षक विशाल क्षीरसागर यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. राज्याचे सीआयडी प्रमुख बुर्डे यांनी एकूणच या सीआयडी विभागाच्या कार्याचे कौतुक केले, कारण कोल्हापूरच्या सीआयडी विभागाने गेल्या काही वर्षात अतिशय चांगले काम केल्याचे यावेळी बुर्डे यांनी सांगितले आणि पोलीस अधीक्षक मनीषा दुबुले यांच्या कार्याचे त्यांनी थेट कौतुक केले. यावेळी लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, अरुंधती पवार, मंजुषा पवार यांच्यासह आराध्या चव्हाण, स्वरा परळे, विश्वेश पाटील, वेदांत मालुसरे, वेदांत पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या उद्घाटन समारंभास शुभेच्छा देण्यासाठी समाजातील विविध मान्यवर उपस्थित होते. यामुळे या कार्यालयाचे एक थाटात उद्घाटन करताना बुराडे यांनी या कार्यालयाचे विशेष कौतुक केले.